हॅलो.
हॅलो.
हा, विशाल भाऊ आहेत का?
हो हो बोल ना मित्र.
म्हणलं हा, मी एका गाडीवर गेलतो, त्या मालकाने पैसे नाही दिले म्हणून तुम्हाला कॉल केला. आधी केलता मी, तुमचा नंबर पाठवतो म्हणून तुम्हाला कॉल केला.
बर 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 कुठून बोलतोय मित्र?
मी बीड जिल्ह्यातून.
बीड जिल्ह्यामध्ये. बरं, काय विषय झालाय सांग मला.
ती आम्ही गाडीवर गेलतो, मी आणि माझा मित्र, त्यांनी पैसे द्याय नाही मालक ते हो, त्यामुळे तुम्हाला कॉल केला. नुसते आज उद्या आज उद्या दोन महिने झाले.
बर बर कुठली गाडी?
आपली ही होती, मोठी गाडी होती, चौदा फुटी.
चौदा टायर?
नाही, चार टायरच होती, पण चौदा फुटी होती लांबीला.
अच्छा अच्छा, चौदा फुटी का? बरं बरं. मग किती पेमेंट ठरलेलं?
पेमेंट असं ठरलं होतं, आम्ही पाच सहा दिवसच गेलतो, दहा अकरा दिवस. तर ते बोलला होता हजार रुपये बदलीन देईन भाऊ दिवस, म्हणजे दे नाही हजार रुपये.
हो हो. बर बर. हम्म हम्म.
मग ती नुसतं मालक असं करतोय, आज उद्या, आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो.
बर बर. मालक कॉल उचलतोय का? कि- किती पेमेंट राहिले?
अं, ते आपले सगळे अकरा हजार रुपये झाले ते, तर त्यांनी सहा दिलेत आम्हाला.
बर बर.
बाकीचे राहिलेत मग. हा हा हा. मी लय प्रयत्न केला तुमचा कॉल लावाय, पण लागलाच नाही. मग आज लावून बघितला सकाळ सकाळ.
बर बर काय नाही, करतो मदत.
हो.
एकटेच राहिलेत का?
हा.
पैसे एकटेच राहिलेत कसं पेमेंट?
हा.
मित्राचे दिले का तुझे?
नाही, आम्ही दोघं मिळून गेलतो.
दोघे मिळून का? बरं, नाव काय तुझं?
मा-
बरं ठीक आहे. त्या मालकाचं नाव?
मालकाचं नाव मोहन.
सत्याऐंशी
चारशे सत्तावीस.
चारशे सत्तावीस ना?
हा.
बरं बरं. दुसरा काय विषय नाही ना?
नाही, तेवढाच विषय आहे, पण ती फक्त आज उद्या आज उद्या करतात. आता माझे मित्र मित्राला नेलता ना ड्रायव्हर, तो मलाच पैसे मागवतोय.
बरं बरं चालतंय.
त्याच्या संग गेलतो.
हं, करतो मदत हं.
हो हो चालेल.
चालायचं काय विषय दादा? काहीतरी पेमेंट आलं ना तुमच्याकडं, आज देतो उद्या देतो, देऊन टाकायचं ना, गरीब मुलं आहेत ती.
कसे हो?
काहीतरी ड्रायव्हिंग केलंय ना तुमच्या गाडीवरती? हॅलो.
हां, कुठलं?
कृष्णा रसाले.
कृष्णा रसाळे.
हां.
नाही, मी नाही ओळखत.
नाव बोलत का? हॅलो, तुम्ही लोखंडे बोलतात ना?
हां, मोहन लोखंडे बोलतोय. ड्रायव्हरचा पगार आला का? गाडीचं भाडं बाकी आहे.
म्हणजे काहीतरी बदलीवरती ते आलते ना तुमच्यासोबत दोन मुलं?
हां, अच्छा अच्छा, हां राईट. भावाच्या गाडीवर आलती ती. हॅलो हॅलो, माझी गोष्ट आहे का गोष्ट.
हां हां हां.
ती भावाची गाडी आहे ना, हैदराबादमध्ये त्याला अटॅक आला, हैदराबादमधनं तिने गाडी आणली अहमदाबादला.
बर बर.
ते काय दोघं जण ड्रायव्हर गेलते, त्यांना देतो म्हणलो होतो हजारच्या हिशोबानं. हॅलो,
हां हां.
त्यांना पगार हजार रुपये हिशोबानं देतो म्हणलो होतो.
बर बर.
चार पाच हजार रुपये दिले, दोन तीन हजार रुपये त्यांचं बाकी राहिले. भावाचं आहे ना, भावा अजून हॉस्पिटलमध्येच आहे.
हम्म हम्म.
तुम्हाला खरं सांगायला म्हणते.
बरं बरं. चालेल, काय हरकत नाही. हॉस्पिटलचं बिल वगैरे कमी करा सांगा मला. आपल्या ग्रुपच्या माध्यमातून त्यांचं बिल पण कमी करू. पण ते हातावरती पोटाचे मुलं आहेत, त्यांचं पेमेंट देऊन टाका हां. कधी बरोबर?
बरोबर, ठीक आहे, ठीक आहे, चालतंय.
हो चालते, करून टाका हां.
हां.
हॅलो.
कृष्णा.
हा बोला ना.
हां हां, बरं बरं. काहीतरी अटॅक आलता का त्यांच्या ड्रायव्हरला आणि नंतर तू आलता का त्या गाडीवरती?
हा तसं झालं तर ते बोलले होते पैसे देईन तुमचे, पण या म्हणले आम्हाला गरज आहे.
हां हां. बरं बरं बरं. बरं बरं, चालतील, देऊन टाकतील. आणि जे अटॅक आलतं ते काहीतरी हॉस्पिटलमध्येच आहे, पण ते करून टाकतील तुझं. हां, काहीतरी अगोदर दिलेत ना त्यांनी पैसे बाकी?
हा चार हजार रुपये दिले तर.
हां हां हां. बोल बोललाय तो, टाकतो करून.
हा.
हं? मला फोन करतो सर. हं?
बर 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 चालते, धन्यवाद हा.
हो.
हो चालेल.